नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री मानसी नाईक यांच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री मानसी नाईकच्या एक्स पती प्रदीप खरेरा आणि त्याच्या पत्नीचा गंभीर अपघात झालाय. या अपघातात ते जखमी झालेत. अपघातानंतरचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. प्रदीप खरेरा एका रिक्षातून प्रवास करत असताना त्यांचा अपघात झाला. यात प्रदीपला आणि त्याच्या पत्नीला किरकोळ जखमा झाल्यात, पण रिक्षा चालक गंभीर जखमी झालाय. प्रदीप खरेराने एक व्हिडिओ शेअर करून या घटनेची सविस्तर माहिती दिली आहे. एका ओला कारने त्यांच्या रिक्षाला धडक दिली. प्रदीप खरेराने त्या कार चालकाला पकडलं. कार चालक दारू पिलेला होता. चालकाच्या तोंडातून दारूचा वास येत होता. त्याला नीट उभंही राहता येऊ शकत नव्हतं. रिक्षा चालक 70 वर्षाचे होते आणि ते या वयातही रिक्षा चालवत होते. या वयात काम करत आहे म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असेल. प्रदीप खरेरा एक मॉडेल आणि बॉक्सर आहे. तो आणि मानसी नाईक यांचे लग्न काही वर्षांनी मोडले. त्यानंतर प्रदीपने विशाखा जाटणीसोबत दुसरे लग्न केले. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री मानसी नाईक आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.